अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी रविवारी सायंकाळी देखील मार्वे बीचवर गणेश मूर्तींचे विसर्जन सुरू होते. किनाऱ्यावर मोठी गर्दी असूनही स्थानिक मंडळींनी पाणी स्वच्छतेची आणि सुरक्षा खबरदारी काळजीपूर्वक घेतली होती. समुद्रातील भरतीचे प्रमाण अपेक्षेपेक्षा कमी असल्यामुळे विसर्जन काही वेळ लांबणीवर पडले. नागरिकांनी संयम राखून सुरक्षित अंतर ठेवून विसर्जन पारंपरिक विधीप्रमाणे पूर्ण केले. प्रशासनाने गर्दी नियंत्रणासाठी पथक तैनात केले होते. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी उत्सवाचा आनंद घेतला. मार्वे बीचवरील हे विसर्जन धार्मिक आनंदासोबत सामाजिक सहकाराचे महत्त्व अधोरेखित करणारे ठरले. याच बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सम्राट बागुल यांनी, तर जाणून घेऊया त्यांच्याकडून.
शिवकन्या बातमीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी सम्राट बागुल आता मार्वे बीचवरती उपस्थित आहे आणि तुम्ही बघू शकता की भरतीचं प्रमाण कमी असल्यामुळे गणपती बाप्पाची इथे विसर्जनासाठी मंडळांनी भरपूर अशी रांगा लागली आहे. तुम्ही बघू शकता का कशा प्रकारे इथे गणपती बाप्पाची इथे रांगा लागल्या आहे, कारण मोठ्या मोठ्या मूर्ती असल्यामुळे भरतीचं प्रमाण सुद्धा आहे. बघा, समुद्रामध्ये मार्वे बीचचा समुद्र आहे, इथे याचं प्रमाण कमी असल्यामुळे याचा या परिणाम होत आहे. आणि दुपारचे 4 वाजले, आता 4 वाजल्यानंतर सुद्धा आता विसर्जन होत आहे आणि मंडळाला सुद्धा प्रतीक्षा की भरतीचं पाणी कधी वरती येणार आणि कधी विसर्जन होणार. गणपती बाप्पाच्या जे भक्त आहे ते मनापासून याचा विलंब झाल्यामुळे त्यांना सुद्धा त्रास होत आहे. आणि बघू शकता की रात्रीच्या वेळी भरपूर पाऊस झाला आहे आणि या मार्वे बीचचे असंख्य आता गणेश भक्त तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ते बाप्पाला अखेरीचा जो निरोप देण्यासाठी ते जनसमुदाय आत्तासुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि बाप्पाचा आशीर्वाद त्यांच्यावरती सदैव राहून द्या. कॅमेरामॅन गणेश कारंडेसोबत सम्राट बागुल, शिवकन्या न्यूज.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.